बिलोली तालुक्यातील मिणकी येथील बाप लेकाच्या आत्महत्येनंतर आता प्रकरण वाढत चाललंय. शेतकरी नेते आता चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. शेतकऱ्यांच्या कुटुंबाला 50 लाख रुपये देण्याची मागणी आणि बँकेवर फौजदारी कारवाई करण्याची मागणी सध्या जोर धरून आहे.
आज बिलोली तालुक्यातील मिनकी येथे ज्या बाप लेकांनी आत्महत्या केली त्या कुटुंबियांना आम्ही भेट दिलो. पैलवार या कुटुंबातील मुलगा ओमकार आणि वडील राजेंद्र पैलवार यांनी एकाच दोरखंडाने आत्महत्या केली. अत्यंत हृदय पिळवटून टाकणारी आणि maharashtraला लाजवणारी घटना आहे. फक्त आणि फक्त आपल्या मुलाला अत्यावश्यक वस्तू देऊ शकत नाही या नैराश्यपोटी या बापाने आत्महत्या केली. ही आत्महत्येचं फक्त एकमेव कारण नाही. माझ्या हातात आज maharashtra ग्रामीण बँकेची नोटीस आहे. 4 लाख रुपये कर्जाची नोटीस त्यांना वारंवार येते आहे. अत्यंत कर्जाने पिळवटून टाक कुटुंब आणि त्याचबरोबर नापिकी, शेतमालाला नसलेले भाव, हे महत्वाचे मुद्दे खऱ्या अर्थाने आता पुढे आले पाहिजेत. हे फक्त एक घटना आहे, पण अशा अनेक घटना आपल्या आजूबाजूला घडतायत. हे शेतकरी आत्महत्या करतायत, त्याचे अनेक कारणं आपण या निमित्ताने शोधून काढले पाहिजेत. आणि या शासनाने कर्जमाफीची घोषणा केल्यानंतर सुद्धा या नोटिसा येत आहेत. म्हणून आमची मागणी आहे, आत्ता या कुटुंबियांना तात्काळ 50 लाखाची मदत करावी आणि त्याचबरोबर या कुटुंबासोबत अनेक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी शेतमालाचे भाव असतील आणि त्याचबरोबर असे जे काही नोटीस आहेत, कर्जमाफी केल्यानंतर सुद्धा जे नोटीस येतात, अशा बँकेवर फौजदारीचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ही रास्त मागणी घेऊन आम्ही पुढे आलो आहोत. या घटनेवर maharashtra सरकारने आणि प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन योग्य ती मदत नाही केली तर नांदेड, देगलूर, बिलोलीसह संपूर्ण maharashtraभर आम्ही शेतकऱ्याचं आंदोलन पेटवू हा इशारा देतो.